श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, पहलगाम इथल्या दहशतवादी घटनेनंतर भारताच्या लष्करानं पाकिस्तान विरोधात जोरदार कारवाई करत चोख प्रत्युत्तर दिलं. यानंतर दोन्ही देशात निर्माण झालेला तणाव पाहता भविष्यात युद्ध झालंच तर त्याची सज्जताही भारतानं राखली आहे. अशावेळी प्रत्येक भारतीयाच्या मनात सैनिक बनून लढावं अशी इच्छा असली तरी ते प्रत्येकाला शक्य नाही. अशावेळी सामान्य नागरिक आणि देशाचे युवा प्रतिनिधी म्हणून आपण युद्धकाळात काय काय योगदान देऊ शकतो याविषयीची चर्चा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण करणार आहोत. श्रोते हो, केंद्रीय युवा कल्याण आणि क्रीडा मंत्रालयानं अलीकडेच राष्ट्रीय सेवा योजनेची अर्थात एन एस एसची बैठक घेतली. या बैठकीत केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी सिव्हिल डिफेन्स वॉरियर ही संकल्पना मांडली. या अंतर्गत एन एस एसच्या विद्यार्थ्यांसह देशभरातल्या युवा वर्गानं माय भारत या पोर्टलवर स्वतःची नोंदणी करून घेत युद्धकाळात देशासह भारताच्या लष्कराची सेवा करणारं डिफेन्स वॉरियर व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. एका अर्थानं हा उपक्रम भारताच्या युवा वर्गाला देशसेवेची संधी देणाराच उपक्रम असल्याचं म्हणता येईल. त्याच अनुषंगानं ही सिव्हिल डिफेन्स वॉरियर संकल्पना, त्यासाठीची नोंदणी प्रक्रिया आणि या अंतर्गत युवा वर्ग कशा प्रकारे योगदान देऊ शकतो याबाबत अधिक माहिती देत आहेत MAHARASHTRA च्या राष्ट्रीय सेवा योजना कक्षाचे राज्य संपर्क अधिकारी डॉक्टर निलेश पाठक.
युद्धकाळात राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी, ज्यांना आपण स्वयंसेवक असे म्हणतो, ते अत्यंत महत्वाची भूमिका बजावू शकतात. प्रत्येक जिल्ह्यातील महाविद्यालयात एन एस एसचे स्वयंसेवक असून त्यांच्या मार्फत रक्तदान म्हणजेच ब्लड डोनेशनचा कार्यक्रम दरवर्षी हाती घेतला जातो. त्या माध्यमातून राज्यातील हजारो कॉलेजेस हजारो युनिट्स रक्त संकलित करतात. संकलित केलेले रक्त युद्धकाळात जखमींच्या उपचारासाठी उपयोगी पडू शकते. त्याचप्रमाणे युद्धकाळात नागरिकांना विविध उपाययोजनांबद्दल जागृत करण्याचे काम देखील एन एस एसच्या स्वयंसेवकांमार्फत करण्यात येते. एन एस एसच्या विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना रुजवण्यासाठी अनेक उपक्रमांचे आयोजन केंद्रीय आणि राज्य स्तरावर केले जाते. त्यामध्ये दरवर्षी प्रत्येक राज्यात राष्ट्रीय एकात्मता शिबिरे आयोजित केली जातात. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये विचारांची देवाणघेवाण होऊन विविध राज्यातील वेगवेगळ्या भाषा बोलणारे विद्यार्थी एकत्र येऊन राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढीस लागते. एन एस एसचे ब्रीदवाक्य म्हणजे not me but you असे आहे, ज्याद्वारे विद्यार्थी स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी काम करतात. स्वतःला झोकून देऊन समाजासाठी काम करण्याची विद्यार्थ्यांची भावना एन एस एसच्या मार्फत रुजवली जाते. दरवर्षी एन एस एसच्या विद्यार्थ्यांसाठी राज्य स्तरावर आव्हान नावाचे आपत्ती व्यवस्थापन शिबिर राबवले जाते. त्या शिबिरात एकाच वेळी दहा दिवसांसाठी हजारो विद्यार्थी सहभागी होतात, ज्यामध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनी दोघांचा सहभाग असतो. दहा दिवसात त्यांना एनडीआरएफच्या माध्यमातून, त्यांच्या टीमच्या माध्यमातून आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण दिले जाते.
सदर प्रशिक्षणानंतर या विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात जाऊन आपण त्यांचे सगळ्यांचे संपर्क क्रमांक जिल्हाधिकारी किंवा जिल्हा प्रशासनाकडे सुपूर्द करतो, जेणेकरून जिल्ह्यामध्ये एखाद्या आपत्तीच्या वेळी सदर विद्यार्थी त्या जिल्हा प्रशासनाला, जिल्हाधिकारी कार्यालयाला मदत करू शकतात. यापूर्वी एन एस एसचे विद्यार्थी आपत्ती काळात जिल्हा प्रशासनास मदतीसाठी सदैव धावून आले आहेत. त्यामध्ये काही वर्षापूर्वी सांगली, सातारा, कोल्हापूर येथे पूरग्रस्त परिस्थितीमध्ये एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी एन डी आर एफ सोबत पूरग्रस्त नागरिकांना वाचवण्याचे तसेच त्यांचे पुनर्वसन करण्याचे काम केले आहे. तसेच कोविड काळात संपूर्ण टाळेबंदी म्हणजे लॉकडाऊन असताना पोलीस दल, quarantine centre, hospitals, vaccination centre येथे सोशल डिस्टन्सिंगसाठी आणि नागरिकांना मदतीसाठी एक फॅसिलिटेशन सेंटर म्हणून काम केले आहे. नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी देखील स्वयंसेवकांनी काम केले आहे. त्याचबरोबरीने कोविड काळात रुग्णवाहिका चालक म्हणून देखील काही स्वयंसेवकांनी काम केलेले आहे. काही राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी कम्युनिटी किचन चालवण्याचं देखील काम केलं आहे आणि घरोघरी फूड पॅकेट कोविड काळात पोहोचवण्याचं देखील काम राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी केलं आहे. औषध वाटपाचं काम देखील स्वयंसेवकांनी कोविड काळात केलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक आपत्तीच्या प्रसंगाच्या वेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी हे मदतीसाठी जिल्हा प्रशासनाला किंवा नागरिकांच्या मदतीसाठी धावून जात असतात. अशा पद्धतीने एन एस एस राष्ट्रीय सेवा योजना यातील विद्यार्थी स्वयंसेवक हे समाजामध्ये राहून समाजासाठी आणि समाजातील नागरिकांसाठी तत्परतेने कायमच आपली सेवा स्वेच्छेने देत आलेले आहेत.
श्रोते हो, देशभक्तीनं भारलेला युवा ही त्या त्या देशाची मोठी खरी ताकद असते. त्या दृष्टीनंच राष्ट्रीय सेवा योजना अर्थात एन एस एस देखील देशाच्या युवा मनात देशभक्तीच्या ज्योती प्रज्वलित करणारं एक सशक्त माध्यम ठरलंय. या संस्थेनं श्रमदान असो की पथनाट्य, आपल्या प्रत्येक उपक्रमांतून युवा वर्गाच्या मनात राष्ट्रप्रेमाचा हुंकार भरलाय. महत्त्वाचं म्हणजे एन एस एसनं देशभरातली उच्च शिक्षण व्यवस्था व्यापलेली असल्यानं युवा वर्गात देशाच्या कठीण काळात कामी येण्याची वचनबद्धता रुजवण्यात या संस्थेची भूमिका महत्त्वाची असणार आहे. त्याच अनुषंगानं एन एस एसच्या भूमिकेविषयी अधिक सांगतायत MAHARASHTRA च्या राष्ट्रीय सेवा योजना कक्षाचे राज्य संपर्क अधिकारी doctor Nilesh Pathak.
Civil defence warrior या बाबतीमध्ये आपण बोलायला गेलो तर सिव्हिल डिफेन्स वॉरियर म्हणजे युद्धकाळात प्रत्यक्ष सीमेवर न जात ज्या विद्यार्थ्यांना देशासाठी सैन्य दलाला मदत करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी ते ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यात राहून जिल्हा प्रशासनाला नागरी संरक्षण योद्धा बनून मदत करणे हे आहे. आज युवा पिढीला देशसेवेसाठी योगदान द्यावे अशी प्रचंड इच्छा आहे, परंतु त्यांना योग्य प्लॅटफॉर्म उपलब्ध होत नाही. त्यामुळे सिव्हिल डिफेन्स वॉरियर्सच्या माध्यमातून त्यांना देशसेवेसाठी काम करता येऊ शकते. म्हणूनच माय भारत पोर्टल हे एक पोर्टल देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून साकार करण्यात आलेले आहे. या पोर्टलवर विद्यार्थी त्यांची स्वतःची सिव्हिल डिफेन्स वॉरियर म्हणून नोंदणी करू शकतात.
त्या नोंदणी प्रक्रियेसाठी सदर पोर्टलच्या मुखपृष्ठावर त्याची लिंक दिलेली आहे. त्या लिंकच्या माध्यमातून एन एस एसचे विद्यार्थी, N C C, scout guide आणि या व्यतिरिक्त महाविद्यालयात शिकणारा कुठलाही विद्यार्थी त्या लिंकवर जाऊन स्वतःचं रजिस्ट्रेशन करू शकतो. यासाठी MAHARASHTRA राज्यातील उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील यांनी देखील संपूर्ण MAHARASHTRAतील विद्यार्थ्यांना यासाठी आवाहन केलेलं आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने सिव्हिल डिफेन्स वॉरियर म्हणून यामध्ये माय भारत पोर्टलवर जाऊन नोंदणी करावी. आव्हानाला प्रतिसाद देऊन अनेक विद्यार्थ्यांनी आतापर्यंत सिव्हिल डिफेन्स वॉरियर म्हणून स्वतःची नोंदणी देखील त्या माध्यमातून केलेली आहे. माय भारत पोर्टल हे एक अशा प्रकारचे पोर्टल आहे की ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अनेक सुविधा या पोर्टलद्वारे मिळू शकतात. विद्यार्थ्यांनी या पोर्टलच्या माध्यमातून स्वतःचं प्रोफाईल तयार करायचं आहे आणि त्या प्रोफाईलवर जाऊन विद्यार्थी अनेक ऍक्टिव्हिटीजचा भाग होऊ शकतात. त्यामध्ये युथ पार्लमेंट असेल किंवा सिव्हिल डिफेन्स वॉरियर असेल, त्याचबरोबरीने आपल्याकडे एक्सपिरियन्शियल लर्निंग प्रोग्राम म्हणजे अनुभवात्मक शिक्षण हे देखील माय भारत पोर्टलवर उपलब्ध आहे. यामध्ये cyber security, agriculture sector, postal sector, police department अशा अनेक विभागांशी निगडीत ई एल पी म्हणजे एक्सपिरियन्शियल लर्निंग प्रोग्राम्स अपलोड केलेले आहेत. एक एक्सपिरियन्शियल लर्निंग प्रोग्राम हा एकशे वीस तासांचा आहे आणि अनेक विभागांनी त्यामध्ये स्वतःचे ई एल पी अपलोड केले असल्या कारणाने अनेक विद्यार्थी याचा लाभ घेत आहेत. त्यात मुख्यत्वे करून पोलीस डिपार्टमेंटमध्ये आजच्या तारखेला पाच हजार स्वयंसेवक हे रजिस्टर्ड आहेत. त्याचबरोबरीने माय भारत पोर्टलवर बारा ते पंधरा प्रकारचे करिक्युलम व्हायचे म्हणजे त्यांचा बायोडेटा तयार करण्यासाठी पंधरा प्रकारचे टेम्पलेट्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, ज्याद्वारे विद्यार्थी स्वतःचा सीव्ही त्या माध्यमातून तयार करू शकतात. असे अनेक फायदे माय भारत पोर्टल मार्फत विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. काही दिवसापूर्वी केंद्रीय मंत्री माननीय श्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी एका बैठकीद्वारे सिव्हिल डिफेन्स वॉरियर म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी एनरोल व्हावे असे आवाहन केले होते. त्या आवाहनाला पुरेसा प्रतिसाद देऊन MAHARASHTRAत अनेक विद्यार्थी आज सिव्हिल डिफेन्स वॉरियर म्हणून स्वतःला एनरोल करतायत. सिव्हिल डिफेन्स वॉरियर म्हणून एनरोल झाल्यानंतर सदर विद्यार्थ्यांची माहिती माय भारत पोर्टलद्वारे प्रत्येक जिल्हा प्रशासनाला मिळणार आहे आणि युद्ध काळामध्ये जिल्हा प्रशासन या विद्यार्थ्यांची मदत घेऊ शकतील. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मदत विद्यार्थ्यांकडनं होऊ शकते ती म्हणजे रक्तदानाची. विद्यार्थ्यांमार्फत जे रक्तदान होणार आहे त्या रक्तदानातून जखमींवर उपचार करणे आणि त्यांच्यापर्यंत रक्त वेळेत पोहोचवणे हे शक्य होणार आहे. त्याचबरोबर हे विद्यार्थी पोलीस दल, अग्निशमन दल, त्याचबरोबरीने इतरही प्रशासनातील यंत्रणांना विद्यार्थी मदत करू शकतील. अशा पद्धतीने सिव्हिल डिफेन्स वॉरियरचं एनरोलमेंट होणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबरीने युवा वर्गाला आवाहन करण्याच्या दृष्टिकोनातून मी असे सांगू इच्छितो की आजच्या युवा वर्गाचे आपल्या देशावर अतोनात प्रेम आहे आणि आपल्या देशासाठी आपल्याला काहीतरी करता यावं अशी सगळ्या युवा वर्गामध्ये भावना आहे. त्यामुळेच प्रत्येक युवक हा देशसेवेसाठी झटण्यासाठी तयार आहे. एन एस एस ज्याचं ब्रीदवाक्य जे आहे मी सांगितल्याप्रमाणे not me but you, त्यामध्ये एन एस एसचा विद्यार्थी हा समाजासाठी काम करण्यासाठी तत्पर असतो. समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून हा विद्यार्थी काम करत असतो. म्हणूनच आपण एन एस एसच्या मध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना विद्यार्थी म्हणण्यापेक्षा स्वयंसेवक म्हणतो, जे स्वयंस्फूर्तीने समाजाची सेवा करण्याचे काम करत असतात आणि हे त्यांचं कार्य देशहितासाठी अत्यंत महत्वाचं आहे.
श्रोते हो, युद्ध हा कोणत्याही देशासाठीचा एक आव्हानात्मक काळ असतो. तसं पाहिलं तर सामान्यतः युद्ध हे त्या त्या देशांच्या लष्करी यंत्रणांमध्ये होत असतं. तरी देखील त्यात तिथल्या सामान्य नागरिकांचंही तितकंच योगदान असतं. पीडितांना, देशाच्या लष्कराला, गरजूंना मदतीचा हात देणं, अन्नधान्यासह आवश्यक वस्तू दान करणं, गरज असेल तिथं आपलं ज्ञान आणि कौशल्य वापरात आणणं, रक्तदान, वैद्यकीय सेवा, आपत्कालीन सेवांसाठी स्वयंसेवक म्हणून पुढाकार घेण्यासारख्या अनेक कृतींमधून सामान्य नागरिकालाही युद्धकाळात आपलं योगदान देण्याची संधी असतेच. अर्थात संधीच्या पलीकडे एक देशभक्त नागरिक म्हणून ही त्यांची जबाबदारीच असते. त्याचविषयी अधिक सांगतायत दैनिक MUMBAI तरुण भारतचे नवी दिल्लीतले विशेष प्रतिनिधी पार्थ कपोले.
ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पूर्ण देशभराने युद्धसदृश परिस्थिती कशी असे याचा अनुभव घेतला. ऑपरेशन सिंदूर ही माझ्या माहितीप्रमाणे कारगिलच्या युद्धानंतरची पहिलीच अशी परिस्थिती होती की ज्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते, किंबहुना त्यांच्या दैनंदिन जीवनावरही त्याचा परिणाम झाला होता. ऑपरेशन सिंदूर हे जवळपास कारगिल युद्धानंतरचं पहिलंच असं ऑपरेशन होतं की जे मर्यादित स्वरूपात जरी असलं तरी त्याचा आवाका हा युद्ध सदृश असा होता. तर या सर्व पार्श्वभूमीवर युद्ध सदृश परिस्थितीमध्ये नागरिकांनी कसं वागावं याचा पुन्हा एकदा एक धडा शिकण्याची संधी या निमित्ताने भारतीय नागरिकांना मिळाली. आता युद्धाच्या काळात सर्वसामान्य नागरिक कसं योगदान देऊ शकतात, तर त्याच्यामध्ये जनरली असं असतं की आपण देणग्या देऊ शकतो, म्हणजे सैनिक असतील किंवा युद्ध पीडित असतील त्यांना आपण रोख रकमेच्या स्वरूपात किंवा अन्नाच्या स्वरूपात किंवा अन्य वस्तूंच्या स्वरूपात देणग्या देऊ शकतो किंवा त्यांच्यासाठी औषधोपचारांची सुविधा आपण देऊ शकतो. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं या काळामध्ये ठरतं ते साधन सामग्रीचा पुरवठा, कारण साधन सामग्री हाताशी असणं हे युद्ध काळात किंवा युद्ध सदृश काळामध्ये अतिशय महत्त्वाचं असतं. याच्यासाठी आपली सैन्य दलं तयार असतातच, सरकार तयार असतात, मग ते केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो. पण अनेकदा असं होऊ शकतं की सरकारची तयारी कदाचित योग्य असली तरी अधिक गरज भासू शकते. मग त्याच्यासाठी सर्वसामान्य नागरिक काय करू शकतो, आपली वाहनं असतील किंवा इमारती असतील किंवा इतर काही संसाधनं जे असतात ते आपण सरकारसाठी किंवा सैन्य दलांना वापरण्यासाठी देऊ शकतो. या काळात सगळ्यात महत्त्वाचं ठरतं ते देशांतर्गत परिस्थिती शांत राहणं. मग त्याच्यामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, अगदी महागाई वाढण्यापासून ते वस्तूंचा तुटवडा निर्माण होण्यापर्यंत अशा अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. तर जर सर्वसामान्य नागरिक उत्पादन किंवा सेवा क्षेत्रामध्ये असतील तर ते युद्धकाळाची परिस्थिती लक्षात घेऊन आवश्यक, ज्याला आपण जीवनावश्यक वस्तू म्हणतो, त्यांचं उत्पादन वाढवू शकतात किंवा त्याचा पुरवठा अधिक चांगल्या पद्धतीने करू शकतात. सोबतच जर कोणी व्यावसायिक क्षेत्रात असेल किंवा विशिष्ट विषयाचा तज्ज्ञ असेल तर तो आपापल्या विषयाची सेवा सुद्धा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल किंवा सैन्य दल असेल यांना देऊ शकतो. त्यानंतर रक्तदान असेल, हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो, कारण युद्धकाळामध्ये रक्तदान हे अतिशय महत्त्वाचं ठरतं. त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिक अगदी उत्साहाने भागही घेतो. एरवीही आपल्याकडे रक्तदानाविषयी जागरूकता झालेली असल्यामुळे सर्वसामान्य नागरिक रक्तदानासाठी उत्सुक असतो, पण युद्धकाळामध्ये तो अधिक सक्रिय पद्धतीने रक्तदान करू शकतो. त्यासोबतच स्वयंसेवक म्हणून सुद्धा सर्वसामान्य नागरिक काम करू शकतो. मग त्याच्यामध्ये रुग्णालय असेल, सैन्य छावण्या असतील, निर्वासित छावण्या असतील किंवा की ट्रॅफिक मॅनेजमेंट असेल, हे सुद्धा सर्वसामान्य नागरिक करू शकतो. मला यापैकी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तो वाटतो म्हणजे फेक न्यूज विरोधातली जनजागृती. आता ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवरच आपण सगळ्यांनी बघितलं की युद्ध काळामध्ये माहितीचा प्रचंड मारा होत असतो. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना कुठली माहिती खरी, कुठली माहिती खोटी याच्यातून निवडणं हे खरोखर अवघड होतं. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर जर सर्वसामान्य नागरिकांनी फेक न्यूज म्हणजे काय हे जर समजून घेतलं तर त्यांना खोट्या माहितीचा सामना करणं हे सोपं जाईल. आणि दुसरी बाब म्हणजे युद्ध काळामध्ये सरकार, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल किंवा आपली सैन्य दलं असतील यांच्यातर्फे वेळोवेळी पत्रकार परिषदा घेतल्या जातात, जसं आपण ऑपरेशन सिंदूरमध्येही पाहिलं. त्याच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी जर एक खुणगाठ डोक्याशी बांधली की जी अधिकृत माहिती आहे तीच मी इतरांपर्यंत कशी पोहोचवेल, हे जर सर्वसामान्य नागरिकांनी समजून घेतलं तर ते युद्ध काळामध्ये अतिशय गरजेचं ठरतं.
श्रोते हो, राष्ट्रसेवा ही केवळ सीमेवर लढणाऱ्या सैनिकांची जबाबदारी नाही, तर ते देशाच्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य असल्याची जाणीव देशाच्या युवा वर्गाला आहेच आणि त्यामुळेच सिव्हिल डिफेन्स वॉरियर्सच्या नोंदणीलाही निश्चितच मोठा प्रतिसाद मिळेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता आणि यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन सोनाली मनसेकर आणि निवेदन तुषार पवार.